नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी. रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या उत्साहाने नागरिकांकडून मिळाला प्रतिसाद. सांगली जिल्ह्यातील तालुका खानापूर विटे शहरात तेरा सात दोन हजार चोवीस रोजी खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातील तडफदार व्यक्तिमत्व असणारे, दुष्काळी भागामध्ये आपले एक वेगळे अस्तित्व निर्माण करणारे लोकनेते हनुमंतराव पाटील यांचा वारसा जपणारे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ हनुमंतराव पाटील यांचा पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त खानापूर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये तीन दिवसीय उपक्रम राबवण्यात येणार असून यामध्ये काही गावांमध्ये झाडे वाटप होणार आहेत, काही गावातील शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात येणार असून या कार्यक्रमाची सुरुवात विटे शहरातून झाली असून लोकनेते हनुमंतराव पाटील आदर्श महाविद्यालयामध्ये आज रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. यावेळी विटा शहरातील नगरसेवक आणि नागरिक तसेच मिरज आणि सांगली येथून तीन ब्लड बँकांना पाचारण करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड यांनी या शिबिराचा आढावा घेतला.
सेंटर सांगली हे तर्फे बोलत आहे. मी या बँकेचा रक्तसंक्रमण अधिकारी म्हणून या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी विट्यातल्या नागरिकांच्यासाठी रक्तदानाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी माननीय लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्या अम, अ, याच्या संदर्भात आपण इथं अ, उपल- उपलब्ध झालेला आहे आणि सर्व लोकांनी इथं जास्तीत जास्त रक्तदान करून अ, आम्हाला सहकार्य करावं अशी मी आमच्या अ, सर्व सर्व अ, रक्तदान केंद्रा केंद्रातर्फे आ- Adarsh blood centre, M S I blood centre आणि अ, अक्षय रक्त केंद्र या तिन्ही रक्त केंद्रांतर्फे आपल्याला विनंती करतो.